Hello friends, welcome to the new vlog. तर मक्यापासून मी स्टार्टिंग का केले, तर आज आहे ऋषी पंचमीचा उपवास.
किती भात घालायचं ते? भात कुठला घालायचा?
आणि ऋषी पंचमीला आंघोळ केल्यानंतर पुरुषांचे तोंड बघायचे नसतात. सो आता आम्ही अजून आंघोळ नाही केली, ते भाज्यांची साफ करण्याची तयारी झाली. इथे अर्ध्या भाज्या साफ झालेल्या आहेत. सर्व अर्ध झालं की आठवतं की व्लॉग घ्यायचा आहे. इकडे भाजीची तयारी झालेली आहे. इथे भाज्या कापून ठेवलेल्या आहेत, काकडी. आणि ह्या टायमिंगला आम्ही फक्त मस्तपैकी चौघीजणच आहोत, दोघी बहिणी दोघी बहिणी म्हणजे मम्मीची बहीण आणि माझी बहीण, आणि मी तिची बहीण आणि मम्मी तिची बहीण, ही मावशी.
हा, मी भात घालते. जो भात घालशील.
हम्म. इथे गरगट तयार आहे. बापरे, मावशीन भाकऱ्या रोटल्या टाकल्या,
ए गप्पे.
किती टाकल्या बघ भाई साहब. ही भाकरी मला जाम आवडते. आता हिने बनवले तर त्याची टेस्ट उतरली असेल जरा.
खाऊ नकोस मग.
भगरची भाकरी एक नंबर बनते, एक नंबर. गार्गी झोपले बिचारी,
तू मला पण दाखवलीस ना त्याच्यात.
नाही आलीस तू. असं काय
काढून रे.
आता मी खाली गेलेली म्हणून जरा अजून आंघोळ्या व्हायच्यात सर्वांच्या. या टायमिंगला आंघोळ नसते करायची, आंघोळ करून मग पूजा करायची असते. पुरुषांचं तोंड आंघोळ केल्यानंतर बघायचं नसतं,
उपवास सोडेपर्यंत.
उपवास सोडेपर्यंत. मग तेच ना, आंघोळ केली करायची, जेवायचं आणि मग नंतर पुरुषांचं तोंड बघायचं असतं. तर आतून आंघोळ केली नाही तर म्हणून खाली जाऊन आली मी.
हे बघ, हे बघ, हे बघ.
समर्थाची मस्ती. सो ब्लॉग बघत राहा. मेन तर जेवण, ऋषीपंचमीचं जेवण उकड उकडवलेलं असतं, पण ते एवढं भारी लागतं, त्याच्यात फ्राय पदार्थ नसतात, काय नसतं.
आज की रात मजा बोचा वाला बोचा.
सो बघत राहा कसं असेल आमची डिश. Bye bye. इकडे मम्मी ऋषीची पूजा करते. मला जेवढं जमेल तेवढं मी क्लिप्स घेतल्या. त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. मम्मीने सर्वांना वाढायला घेतलं, नैवेद्य तयार केला देवाचा, गाईचा, ऋषींचा असा तिने नैवेद्य तयार केला. सर्वांना पण देवाला नैवेद्य, सर्वांना म्हणजे मम्मी तर मलाच पहिलं नाही. गार्गी उठली आत्ताच, रडायला लागली माझी छोनी, हे छनी छनी, हे छनी छनी.
आपलं पाणी. <laughs> खोबऱ्याची चटणी आणि वरीची भाकरी, नाही वऱ्याची भाकरी, कॉम्बिनेशन is combination. बघितलं, मी बोलली ॲटलिस्ट तिने मला जेवून द्यायला पाहिजे आणि नेमकी उठली. It's my bad luck.
चिमणी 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 चिमणी.
Drishi, A Drishi, hi hi. आई हसते बघ.
चिमणी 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 चिमणी.
चिमणी.
आजपासून हिचं नाव चिमणी.
The next day.
Hello friends, तर आता दुसरा दिवस चालू झालेला आहे. ऋषीपंचमी काल केली, उपवास सोडला. नंतरला आम्ही खाली पण गेलो. खाली जागरण होतं अडीच दिवसाच्या गणपतीचं, तर आम्ही जागरण जागरणही केलेलं आहे. सो मी ते ब्लॉग नाही घेतले, आम डान्स वगैरे झालेले. तर आता माझा जरा घसा पण डाऊन होत चालला आहे. तर आता गणपती विसर्जन आहे, तर नक्की लास्टपर्यंत ब्लॉग बघा. कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग एकत्रच करणार आहे, कारण ऋषीपंचमीचं आम्ही जेवलो वगैरे, त्यानंतरला कामं उरकून झोपून गेलो. मग म्हटलं ह्याच्यात काय दाखवायचं. सो मग नंतरला मग खाली गेलो आणि विस म्हणजे लक्षातच नाही राहिलं की आम्ही म्हणजे माझे ब्लॉग चालू आहे. तरी मी इंस्टाग्रामला स्टोरी टाकलेली होती जागरणाची, जे मला फॉलो करतात त्यांनी नक्की बघितली असेल. तर आता बघू आता पुढे काय होते. विसर्जनला जातोय, कोणाला तरी ब्लॉग ब्लॉगचे क्लिप्स घ्यायला सांगते, कारण का आता गार्गीला आणि मा समर्थला घ्यायला कोणतरी एक माणूस लागतो. प्लस आता व्हिडिओ कोण काढणार, तर बघू बंटीने जर काढले व्हिडिओ तर नक्की तुम्हाला विसर्जनही दाखवू. चलो बाय बाय.
गणपती गेले आहेत पुढे आणि आम्हाला जाम आम्हाला जाम लेट झालेलं आहे. गार्गीसाठी हे सर्व नवीन आहे. बघू गार्गीला दाखव. Hello friends, welcome to the new vlog. तर आजचा व्लॉग आहे आपला, बघू शकता सामान बघून तुम्हाला समजेल. मी गौराईची रांग मेहंदी काढले. दीदी तुझी मेहंदी दाखव.
एक मिनिट कामात आहे.
मम्मी कोणत्या डॉक्टरकडे दाखवू?
जे तू पण गजरे घालशील जेव.
होय मम्मी, कोणत्या डॉक्टरकडे दाखवू?
हो मोगऱ्याचा.
मोगऱ्याचा नाही भेटत,
हा.
मोगऱ्याचा नाही भेटत ना.
तर आज आहे वौसा, मम्मी जाते गौरी पूजायला.
खूप दुखतो बाप्पा.
वौसा नाही, गौरी पूजन.
असं जरा व्यायाम तुला डॉक्टर पण बोलला
मग गौरी
तू
होता व्यायाम
पूजन.
माझा कान का घेते?
तेजल तिचा कान बघू शकता, तिला किडा चावलेला.
त्याचा व्यायाम तर चालूच असतो बाप्पा.
डॉक्टर असला तर आम्ही
जई चावून गेली दोन वर्ष आधी, आता जई आले ना, आता जई चावणार.
अहो पण हे का जात?
प्रत्येक शरीराच्या अवयवाला नस असते.
ते तर माहिती आहे, मग कशी उतरवायची ती?
मम्मी हाय कर.
हड्डीला दुखतं मला, हड्डीला हात लावल्यावर.
हाय. मी माझा फेस घेत नाही कारण का मला माझा आवाज पण गेलाय आणि मी अवतारात नाही आहे.
तुम्हाला नको काढू, डेंजर ते आवाज आहे, डेंजर.
<clears throat> आवाज बसलाय. गणपती बाप्पा मोरया ओरडून ओरडून.
मला लगेच राग येतो बाबा.
अरे तू खरं तर बरोबर राहिली.
हा बरं होते.
कधी उद्या?
थंड पाहिजे हो.
ये इकडे.
अरे दादा, ट्रॅक आहे आपल्याकडे दुसरी.
गार्गी इकडे ही रांगोळी पुसायची कामं करते गार्गी. ये इकडे आतमध्ये ये. ही रांगोळी नको पुसू, ते आई मारेली आहे. इथे ये.
ए चिमणी, आता काय रडतेस रे?
एवढी चांगली रांगोळी काढलेली पुसून टाकली या भुंडून. टिंगटॉंग. ये चल, ये आतमध्ये ये, आपण जे जे करू.
काय काय
मीठ ठेव.
बोल.
सिद्धिविनायका तुझं सिद्धिटेक गाव, कोंडीराम भरतरांचं नाव घेते नवसाला पाव.
हो, आता मामी
म्हणजे मावशीकडे दे. मावशी नाव शोधते मावशीकडे.
ते जल्दी नाव घे.
आता पण उशीर जायच्यामुळे
असं काढायचं आणि असं खेचायचं आणि झालं निघालं.
काय शिकवतेस तिला?
ते कसं टाकायचं ते?
हा ए, ए.